कधी राग, कधी मतभेद, तर कधी जीवनाच्या ओढताणीमुळे माणूस आपल्या जवळच्यांपासून दूर होतो. काही जण असाच भावनिक उलथापालथीत घर सोडून अनोळखी जगात हरवून जातात. पण काळाच्या ओघात कुठेतरी एक आशेचा कण टिपून एखाद्या भगवंताच्या कृपेने ते परत येत असतात. अशीच एक हृदयाला हलवून टाकणारी घटना बुलढाणा जिल्ह्यातील टाकळेश्वर गावात घडली आहे. गेल्या वीस वर्षापासून गायब असलेले अवचितराव मोरखडे यांनी अखेर पंढरपूरच्या वारीत विठ्ठलाच्या चरणांजवळ आपल्या भावाला भेट दिली आणि ते आता परत आपल्याच घरी सुखाने राहत आहेत. ही केवळ एक भेट नव्हती, तर विठोबाच्या कृपेने घडलेला एक चमत्कार होता. नमस्कार मंडळी, मी उमेश इटनारे, आपण पाहता विदर्भ लाईव्ह. संग्रामपूर तालुक्यातील टाकळेश्वर गावात राहणाऱ्या अवचितराव मोरखडे यांच्या जीवनात एकदा अशी वेळ आली की त्यांना घरच्यांशी मतभेद झाले आणि रागाच्या भरात ते कोणाला काहीही न सांगता गुजरातला निघून गेले. बडोद्यात जाऊन तेथे ते स्थिरावले, पण त्यांनी कधीही घरच्यांशी संपर्क साधला नाही. वर्षे गेली, गावातील लोकांनीही त्यांना मृत समजून टाकले होते. त्यांच्या नातेवाईकांनी आशा सोडली होती, पण विठोबाच्या इच्छेने काहीतरी वेगळंच ठरवलं होतं. या वर्षी पंढरपूरच्या वारीत असंघटित भक्तांच्या लाटेत एका गावकऱ्याला अचानक एक चेहरा परिचित वाटला. जवळ जाऊन पाहिलं तर तो त्याचा वीस वर्षापासून हरवलेला भाऊ अवचितराव होता. दोघेही एकमेकांकडे पाहून थक्क झाले. डोळे भरून आले. मनातला राग आणि दुरावा विरून गेला. एकमेकांना मिठी मारताना त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. अवचितराव म्हणाले, आता माझं घर इथेच आहे, मी परत येतो. जेव्हा अवचितराव गावात परतले तेव्हा त्यांचं स्वागत करण्यासाठी सगळे गावकरी उत्सुकतेने वाट पाहत होते. पेढे वाटले गेले, बँड वाजवण्यात आले आणि सर्वजण हर्षात सामील झाले. वीस वर्षाच्या विरहानंतर ही भेट केवळ नशिबाने घडली असं नव्हे, तर विठ्ठलाच्या कृपेने हा प्रसंग शक्य झाला असं सर्वजण म्हणत होते. ही घटना एक महत्त्वाचा संदेश देते. जीवनातले राग, वैचारिक मतभेद किती मोठे असोत, नात्याचं बंधन कधीच तुटत नाही. मन शुद्ध झालं की हरवलेले माणूसही परत येतात आणि जेव्हा भगवंताची कृपा असते तेव्हा अशा असंभव वाटणाऱ्या घटनाही घडतात. विठोबा म्हणाले की भक्ताला कधीही हरवू देणार नाही. अवचितरावची कहाणी हे त्याचं प्रत्यक्ष दर्शन आहे.